नमस्कार मैत्रिणींनो, न्यू सौंदर्या टेलरिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या मैत्रिणींना शिवणकामाची आवड आहे आणि शिवणकामात काही अडथळा येत असेल, काही गोष्टी कळत नसेल, अशा मैत्रिणींसाठी माझे व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीनं आहे. जर तुम्हाला शिकायचं असेल तर माझे लाँग व्हिडिओ नक्की बघा, कारण का लाँग व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती असते. शॉर्टमध्ये एक मिनिटामध्ये काय शिकू शकता तुम्ही, तर लाँग व्हिडिओ नक्की बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर कमेंट करा. लाँग व्हिडिओ हा तुमच्या फायद्याचा असतो, तर लाँग व्हिडिओ नक्की बघत जा. शॉर्ट व्हिडिओ काय एक मिनिटासाठी तुम्ही काय बघू शकता आणि काय शिकू शकता, त्याच्यासाठी यूट्यूबनं एवढी सुविधा दिलेली आहे आपल्याला की घरबसल्या आपण यूट्यूबवर सगळं काही शिकू शकतो. तर तुम्ही त्याचा फायदा घ्यायला पाहिजे आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला येत नाही हे सगळं शिकलं पाहिजे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा, लाईक करा.